अकोल्याच्या शिवापूर शेतशिवारात तब्बल दहा फूट लांबीचा अजगर पाहायला मिळाला आणि अजगराला गावकऱ्यांच्या जागरूकतेमुळे मिळालं जीवनदान. ही घटना आज सकाळी दहा वाजता घडली. पावसाळ्यात जंगलातून वाहून आलेले वन्यजीव शेतशिवारात दिसत असतात, मात्र इतक्या मोठ्या अजगराचं दर्शन गावकऱ्यांसाठी मोठं आश्चर्य ठरलं.
अकोल्याजवळील शिवाणूर येथे गावकऱ्यांना अचानक दहा फूट लांबीचा अजगर दिसून आला. परमेश्वर ढोरे यांनी तात्काळ सर्पमित्र तथा मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे यांना कळविले. बाळ काळणे व सर्पमित्र संतोष वाकोडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गवताच्या रंगाशी साम्य असल्यामुळे अजगर शोधणे कठीण होतं, पण अनुभवाच्या जोरावर काळणे यांनी सावधगिरी बाळगत अजगर पकडला. संतोष वाकोडे यांनीही या मोहिमेत मोलाची मदत केली. अजगराला सुरक्षितपणे पोत्यात टाकण्यात आले. गावकऱ्यांनी सांगितले की गेल्या पन्नास वर्षात प्रथमतः इतका मोठा अजगर त्यांच्या शेत शिवारात दिसला. पूर आणि पावसामुळे जंगलातून नाल्याच्या पाण्याबरोबर हे अजगर शेत शिवारात येतात. बाळ काळणे यांनी गावकऱ्यांना अजगराचं महत्त्व समजावून सांगितलं. त्यांनी सांगितलं की अजगर माकडे, हरिण आणि रानडुकरांची संख्या नियंत्रित ठेवतो आणि तो स्वतःहून मानवावर हल्ला करीत नाही. अजगर दिसल्यास गावकऱ्यांनी घाबरून न जाता वन विभाग आणि सर्पमित्रांना कळवावं. त्यामुळे अजगर सुरक्षितपणे जंगलात सोडता येतो. वन्यजीव वाचवणे हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. बाळ काळणे यांनी आतापर्यंत तब्बल पासष्टच्या वर अजगर सुरक्षित पकडून वन विभागाच्या मदतीने जंगलात सोडले आहेत. आर एफ ओ विश्वास थोरात, वनपाल गजानन गायकवाड आणि रेस्क्यू इन्चार्ज गजानन इंगळे यांच्या उपस्थितीत हा अजगर सुरक्षित स्थळी सोडण्यात आला.
वन्यजीव आणि माणूस याचं नातं जपणं ही आजच्या काळाची गरज आहे. शिवापूर शेतशिवारातील या दहा फूट अजगराला गावकऱ्यांनी जीवनदान देत एक आदर्श घालून दिला आहे. तुम्हालाही जर असं काही दृश्य दिसलं तर ताबडतोब वनविभाग किंवा सर्पमित्रांना कळवा, कारण वन्यजीव वाचवणं हे सगळ्यांचंच कर्तव्य आहे.